चंद्रकला म्हणतात मला.
काय झालं?
हे एक आदर्श गाव आहे.
दिसला ग बाई दिसला.
पिंजरा ही मराठीतली पहिली कलर फिल्म होती आणि या फिल्मचे डिरेक्टर सिनेसृष्टीतले लाडके अण्णासाहेब म्हणजेच व्ही. शांताराम यांचा आज जन्मदिवस. आपण असं नेहमी म्हणतो की नाटक किंवा सिनेमा हा समाजाचा आरसा असतो, पण हे व्ही. शांताराम यांनी केव्हाच ओळखलं होतं. मूकपटापासून आपल्या करिअरची सुरुवात करून समाजातील वास्तव मोठ्या पडद्यावर आणून व्ही. शांताराम यांनी अनेक हिंदी मराठी चित्रपट अजरामर केले. मराठीतला पहिला बोलपट अयोध्येचा राजा ही फिल्म सुद्धा अण्णासाहेबांचीच. या फिल्मच्या नावावर अजून एक रेकॉर्ड आहे. दोन भाषांमध्ये चित्रित होणारी ही देशातली पहिली फिल्म होती. हो, ही फिल्म हिंदीमध्ये सुद्धा चित्रित झाली होती. व्ही. शांताराम यांनी फक्त देशातच नाही तर परदेशात सुद्धा विक्रम केलेत. 1947 साली रिलीज झालेली शकुंतला ही अमेरिकेत रिलीज झालेली पहिली भारतीय फिल्म होती. व्ही. शांताराम यांच्या एका मराठी फिल्मचं the great Charlie Chaplin यांनी तोंड भरून कौतुक केलंय. ही फिल्म कोणती हे कमेंट करून नक्की सांगा. फॉलो करा, सबस्क्राईब करा आसोवा Aapali Sosal Vaahini.